Hello everyone, welcome or welcome back to my channel. तर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपले यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे नित्या व्लॉग्समध्ये. तर आज मी बनवणार आहे स्पेशल असे नूडल्स. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. आणि थोडा आवाज येत असेल बाहेर, कारण की पुढे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे प्रचंड आवाज येतो. सो चलो आता मस्तपैकी नूडल्स बनवूया. रात्रीचा राईस आहे, रात्री मी ॲक्च्युली पुलाव केलेला, सो तोसुद्धा आहे थोडा. तर म्हटलं चपाती भाजी हे करण्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं कधीतरी चालतंच. सो बाहेरचं खाण्यापेक्षा पावसाळ्यामध्ये म्हटलं चलो घरातच बनवूया हक्का नूडल्स व्हेजमध्ये, कारण की आज आहे गुरुवार. सो त्यामुळे मस्त असे व्हेज हक्का नूडल्स मी बनवणार आहे आणि पुलाव आहे. सो त्यामुळे आणि तुम्हाला पण पॉसिबल झालं तर मोस्ट ऑफ बाहेरचं खायचा टाळा पावसाळ्यामध्ये. असं तर नॉर्मलसुद्धा नाही जास्त खाल्लं पाहिजे, पण स्पेसिफिकली पावसाळ्यामध्ये तर नाहीच, त्याच्यामुळे बरेच आपल्याला आजार होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही सगळे परत काळजी घ्या. आणि परत जसं की माहिती आहे तुम्हाला कोरोना वगैरे आलेला आहे असं म्हणतायत, सो त्यामुळे त्यामुळे आपण काळजी घेतलेली कधीही चांगली. त्याच्यामुळे आता चलो मस्त घरगुती असे छान असे नूडल्स बनवूया. तुम्हाला ज्या ज्या भाज्या टाकायच्या असेल त्या तुम्ही टाकू शकता. मी आता याच्यामध्ये फरसबी बघू टाकली तर टाकेन, शिमला, परत कोबी तिथं पाहिजेच, वाटाणे, गाजर हे सगळं टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या, मशरूम, परत कॉर्न वगैरे सुद्धा तुम्ही टाकू शकता. सो तुमच्या चॉईसवरती आहे, तुम्हाला जे जे टाकायचं ते तुम्ही टाकू शकता.
आता इथे आपण बनवायला स्टार्ट करूया. इथे घेतलेले आहेत मी हक्का नूडल्स, दोन प्रकारचे घेतले, ते चिंग्स आणि एक इंच म्हणून आहे त्या कंपनीचं घेतलेलं आहे. माझ्याकडे ते अवेलेबल होतं, सो त्याच्यामुळे सो तुम्हाला जे पाहिजे असतील ते नूडल्स तुम्ही घेऊ शकता. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं मी पाणी टाकलेलं आहे. जेवढे आपले नूडल्स असतील ना तेवढ्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये मी मीठ आणि तेल टाकलेलं आहे थोडंसं, आणि पाणी चांगलं बॉईल होऊ द्यायचं. इथे माझं पाणी चांगलं बॉईल झालेलं आहे, तेव्हा मी आता ह्याच्यामध्ये नूडल्स टाकलेले आहेत. माझ्याकडे जे पॅकेट्स अवेलेबल होते तेच मी टाकलेलं आहे. असं नाही की चिंग्स आहे तर त्याचेच दोन पॅकेट वगैरे असं काही नाही. आम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढं सफिशियंट होतं, त्याच्यामुळे मग मी आहे तेच घरात घेतलेले आहेत नूडल्स. इथे बघू शकता तुम्ही, इथे थोडेसे मी सेपरेटेड करत आहे आणि आधीच तुटलेले चालू शकतात. तुम्हाला जर अख्खे टाकायचे असेल तर तुम्ही अख्खेसुद्धा टाकू शकतात. हे मी थोडे दोन पार्ट करूनच टाकते, म्हणजे बरं पडतं आपल्याला, कारण की आपल्याकडे अशा मोठ्या कढई चायनीजच्या वगैरे अवेलेबल नसतात घरात. सो त्यामुळे आपल्या कढईमध्ये होण्यासाठी मी तसं करते. इथे बघू शकता चांगल्या प्रकारे बॉईल होत आहेत आपले नूडल्स. आणि नूडल्स आपल्याला हंड्रेड पर्सेंट बॉईल नाही करायचे आहेत, एट्टी पर्सेंटच बॉईल करायचे आहेत. जर जास्त आपण बॉईल केलं तर एकदम ते स्टिकी होऊ शकतात, चिकट होऊ शकतात. त्यामुळे इथे बघू शकता एट्टी पर्सेंट माझे नूडल्स शिजलेले आहेत. सो आता मी ते गाळून घेऊन तेल लावणार आहे नूडल्सला आणि तसंच ठेवणार आहे थोडंसं चाळणीमध्येच. आणि इथे मी आता नूडल्सची तयारी करते. सो आता इथे मी कढई व्यवस्थित घेतलेली आहे, तीच धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही.
त्याच्यामध्ये आता मी तेल टाकलेलं आहे आणि तेल लागेल तसं टाकायचं, एकदमच जास्त टाकायचं नाही, तर खूप ऑइली आणि त्याच्यामुळे सुद्धा स्टिकी होतात आपले नूडल्स. आणि आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये मी सगळ्यात पहिलं जे भाज्या लवकर शिजत नाहीत त्या टाकलेल्या आहेत, म्हणजे वाटाणे, गाजर, कोबी कसा लगेच फ्राय होऊन जातो. आणि इथे बघू शकता मी सगळ्यात पहिली लसूण किंवा मग अद्रक असं नाही टाकलेलं आहे. सगळ्यात पहिला मी भाज्या फ्राय करते. सो तुम्हाला पुढे दिसेलच, कारण की चायनीजमध्ये ऑलमोस्ट सगळ्यात पहिलं लसूण अद्रक हे टाकलं जातं, त्याच्यानंतर बाकीचे प्र म्हणजे जे काही इन्ग्रेडियंट्स असतील ते. पण इथे मी सगळ्यात पहिले भाज्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी इथे आता कोबी आणि शिमला मिरचीसुद्धा टाकलेली आहे. थोडंसं मी मीठ टाकून चांगलं फ्राय केलेलं आहे तेलामध्ये. आता मी एका साईडला कढईच्या त्या भाज्या लावून इथे तेल बघू शकता तुम्ही मधोमध आहे. ह्याच्यामध्ये मी जे अद्रक लसूण मिरची पेस्ट बनवलेली ती टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखट जसं तुम्हाला पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. इथे मला आम्हाला जसं हवं होतं थोडं स्पायसी तसं मी टाकलेलं आहे. आणि मेन आपल्या नूडल्सची क्वांटिटी केवढी आहे ते बघून टाकायचं. आणि जर आपल्या लहान मुलांना जर द्यायचं असेल तर कमी एकच मिरची टाका. तुम्ही अद्रक लसूण फक्त पेस्ट करा, ते खूप इझी पडेल. नाही तर वाटलं तरीसुद्धा एकच मिरची वाटा जर लहान मुलांना द्यायचं असेल तर. आता इथे मला तेल थोडंसं कमी वाटलं, इथे बघू शकता मी तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट आता ह्याच्यामध्ये नूडल्स टाकणार आहे. भाज्यासुद्धा चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, एकदम पण शिजवायच्या नाही आहेत आपल्याला, थोडं क्रिस्पीच पाहिजे. त्याच्यामुळे इथे तर मी थोडा मसाला टाकलेला आहे, नूडल्स मसाला. त्याच्यानंतर मी इथे आता डायरेक्ट नूडल्स टाकलेले आहेत आणि बघू शकता माझे नूडल्स अजिबात काही चिकट वगैरे नाही झालेले आहेत, एकदम व्यवस्थित झालेले आहेत. एट्टी पर्सेंटच मी शिजवलेले. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर जे काही आपले चायनीज सॉसेस आहेत ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते टाकू शकता, बट सोया सॉस आणि रेड चिली सॉस हे तर पाहिजेच. विनेगर नसेल तरी चालून जातं, ग्रीन चिली सॉस नसेल तरी चालून जातं. आणि टोमॅटो केचपने छान असं टँगीनेस येतो, सो त्याच्यामुळे विनेगर नसेल तर हे थोडंसं आपलं टँगीनेसचं काम करतं म्हणून मी टाकलेलं आहे. तिथे मी सगळ्यात पहिलं टोमॅटो केचप, सोया सॉस, त्याच्यानंतर रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रॉपरली. आणि येस, मिठाचं प्रमाण व्यवस्थित टाकायचं, कारण की आपण भाज्यांमध्ये परत नूडल्स शिजताना वगैरे सुद्धा मीठ टाकतो आणि नूडल्स मसाल्यामध्ये तर मीठ असतंच, बाकी काही टाकायची गरज लागत नाही. आणि तुमच्याकडे स्प्रिंग ऑनियन असेल, कांद्याची पात, तर सुद्धा तुम्ही टाकू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडेल त्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. घरात ज्या अवेलेबल असतील त्या इथे छान असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. हार्डली पंधरा वीस मिनटात बनतात बॉईल झाल्यानंतर, आणि बॉईल व्हायलासुद्धा पाच सहा मिनटं लागतात, जास्त नाही. आणि इथे बघू शकता एकदम प्रॉपर बाहेर जसे दिसतात तसेच माझे नूडल्स झालेले आहेत. उलट बाहेरच्यापेक्षा खरंच चांगले झालेले आहेत, हेल्दी, कारण की आपण घरात आपल्यासमोर आपण जे रोज सनफ्लॉवर वगैरे ऑइल वापरतो त्याच्यात बनवलेले आहेत. त्यामुळे इथे मी छान असा मसाले भातसुद्धा बनवलेला होता, सो तो पण आहे. आणि नूडल्स आजचा बेत खरंच खूप छान आणि मस्त होता, घरातच एकदम भारी. आणि इथे अजिबात चिकट वगैरे नाही झालेत नूडल्स, एकदम मस्त निघतात. फोकमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. एट्टी पर्सेंट शिजवल्याचा हा फायदा असतो. सो चला आता खाऊन घेऊया.
सो येस गाईज, कसे झालेत नूडल्स?
एक नंबर, एक नंबर.
मस्त झालेत.
बाहेरचे नूडल्स फिके.
सी, नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप छान होतं. तुम्हाला जर प्रॉपर रेसिपी हवी असेल ना बोलून तर मला सांगा कमेंट करून, नक्की बनवेन. खूप छान आणि मस्त झालेत एकदम. हे तर जास्त चायनीज खात नाहीत तरीसुद्धा आज खात आहेत. सो चलो,
छान झाले.
तर मस्त नूडल्स झालेले. कसे झालेले नूडल्स?
एक नंबर.
तर छान झालेले. त्याच्यानंतर काय मग प्रॉपर असा व्हिडिओ केला नाही, तेवढं एकच नंबर मस्त झालेले.
मस्त झणझणीत झालेले, एक नंबर.
फक्त मी सोया सॉस आणि रेड चिली सॉस आणि चिली सॉस हेच टाकलेलं, विनेगर परत शेजवान चटणी वगैरे असं काहीच टाकलं नव्हतं.
हा बर, ओके.
सो असंच तुम्ही पण बनवून खात जावा, घरातलं छान वाटतं, मस्त बनवलेलं. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूर्ण काय केलं नाही, त्याच्यानंतर मी झोपले, त्यानंतर मग परत जेवण बनवलं, जेवलं, तेच म्हटलं काय तुम्हाला दाखवायचं. सो त्याच्यामुळे काय नंतर व्हिडिओ मी घेतले नाहीत. आणि आता आम्ही मस्त स्किन केअर केलं. आणि जर तुम्हाला प्रॉपर स्किन केअरचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. इथे बघू शकता स्किन आमची. तरी आता
तुम्ही फक्त घरातच बनवून खावा.
आता लाईट बंद आहे त्याच्यामुळे एवढं काही तुम्हाला प्रॉपर दिसत नाही आहे, इथे बघू शकता. सो चलो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इन्स्टालासुद्धा फॉलो करा, सायली नितेश वागर <laughs> सायली Nitesh Waghmare अशी माझी I D आहे.
有人。
सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि इन्स्टालासुद्धा फॉलो करा. So stay tune guys for the next video. Bye.